ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजाय नमः. स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 9, ओव्या 73 पासून, ऑडिओ क्रमांक 2. पहिल्या ऑडिओमध्ये आपण 9व्या अध्यायाची प्रस्तावना आणि प्रस्तावनातले मुद्दे आणि प्रस्तावनेचे वैशिष्ट्ये पाहिले. आता ज्ञानदेव भगवंतांच्या श्लोकानुसार विवरण करत आहेत, तो भाग बघायचा आहे. ज्ञानदेवांनी 9व्या अध्यायाच्या सुरुवातीला पूर्णपणे अवधान द्याल तर सर्व सुखाला पात्र व्हाल असं या अध्यायाच्या पहिल्या ओवीत सांगितलं व नंतर आपण श्रोत्यांचा अधिक्षेप केला की काय असं वाटून त्यांनी श्रोत्यांची स्तुती करत त्यांना सलगीची विनवणी करत प्रस्तावना लिहिली. ज्ञानदेवांनी सद्गुरूंना विनंती केली आणि सद्गुरूंनी ज्ञानदेवांना पुढे निरूपण करण्याची आज्ञा दिली. तेव्हा श्रीगुरु काय म्हणाले? स्वामीजींनी 68व्या ओवीत सांगितले, तव ते श्रीगुरु बोलती सहज, काय झाले तुझं ज्ञानदेवा, प्रार्थिसी ते सर्व पावले आम्हा ते, आता गीतार्थाते प्रकटवी. तू जे काही प्रार्थना केलीस, विनवणी केलीस, ती सगळी आम्हाला पोचली आणि आता ही प्रस्तावना थांबवून प्रत्यक्ष भगवंत काय सांगत आहेत ते तू आता आम्हाला सांग. मग निवृत्तीनाथांनी त्यांना गीतार्थ सांगण्याची आज्ञा केल्यावर ते उल्लसित होऊन गीतार्थ सांगण्यास प्रवृत्त झालेले आहेत. या अध्यायाची सुरुवात एकदम भगवंतांच्या विवेचनानं झालेली आहे. सुरुवातीला अर्जुनाचा एखादा प्रश्न अथवा संजयाचे निवेदनही नाही. तसेच 8वा अध्याय हा अर्जुनाने उपस्थित केलेल्या 7 शंकांचे निरसन करण्यासाठी आलेला होता. त्यामुळे 8व्या अध्यायाशीही हा 9वा अध्याय निगडीत नाही. हा अध्याय विषयाच्या दृष्टीनं 7व्या अध्यायाशी निगडीत आहे. 7व्या अध्यायात भगवंतांनी ज्ञानविज्ञान योग सांगायला सुरुवात केली होती. तिथे त्यांनी अर्जुनाला सर्व जगात धारण करणारी पराप्रकृती म्हणजे सचेतन प्रकृती अथवा ज्ञान, अष्टधा अपरा प्रकृती म्हणजेच अचेतन प्रकृती किंवा विज्ञान अथवा प्रपंच ज्ञान या दोन प्रकृतींपासून निर्माण होणारे जगत हे सर्व जगत असे जरी निर्माण झालेले असले तरी सर्वांमध्ये अनुस्यूत असणारे ईश्वरी तत्व, माया वगैरे तात्विक गोष्टींचं विवेचन केलं होतं. आणि भगवंतांनीच बीजम माम सर्वभूतानाम विद्धी पार्थ सनातनम असं म्हणून या भूतांचं आपण मीच सनातन कारण आहे असं सांगितलं होतं. त्या विवेचनाच्या ओघात भगवंताने ब्रह्म, कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ वगैरे संज्ञा उच्चारल्या होत्या. त्या संज्ञांचं स्पष्टीकरण अर्जुनाला हवं होतं म्हणून मूळ विषयाचे सूत्र बाजूला पडलं आणि 8व्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाच्या शंकांचं निवारण केलं. तेव्हा आता भगवंत पुन्हा मूळ विषयाकडे वळत आहेत.
या अध्यायात महत्वाच्या तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. या ज्ञानाची महती गायलेली आहे. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान असून तीच पराविद्या आहे व त्यात शाश्वत सुख देण्याचं सामर्थ्य आहे हे स्पष्ट केलेलं आहे. या अध्यायात आलेली दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ऐश्वर्य योग. अद्वैत परमतत्वाचं यथार्थ स्वरूप स्पष्ट करून सांगितलेलं आहे. सृष्टीचे वास्तव रूप, सृष्टीतील जीवांचे स्थान, जीवांचा सृष्टीकर्त्याशी संबंध याबद्दलचे विचार यात आलेले आहेत. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अनन्य भक्ती. भक्तीचं स्वरूप, भक्त व परमेश्वर यांचा संबंध वगैरे भक्ती रहस्याची उकल येथे केलेली आहे. या तीन कारणामुळेही ज्ञानदेवांनी या अध्यायाला विशेष महत्व दिलेले आहे. म्हणून स्वामीजींचाही हा अध्याय विशेष आवडीचा होता. या अध्यायातील वरील महत्वाच्या विषयांकडे दृष्टिक्षेप टाकला तरी आपल्याला या अध्यायाचा सातव्या अध्यायाशी असलेला संबंध दिसून येतो. अर्जुनाच्या प्रश्नांनी खंडित झालेला ज्ञानविज्ञानाचा विषय स्पष्ट करण्याकरता भगवंतांनी स्वतःच या अध्यायाला सुरुवात केलेली आहे. त्या ज्ञानाची प्राप्ती करून घेण्यासाठी भक्तियोगाचे विवरण 9व्या अध्यायात आलेले आहे. मागच्या अध्यायामधील 3, 5, 6, 8 या अध्यायांची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नांना झालेली होती आणि त्याच्या शंकांच्या निरसनार्थ तो तो अध्याय सुरू झालेला होता. इथे मात्र चौथ्या अध्यायाप्रमाणेच अर्जुनाचा सुरुवातीला प्रश्न नाही. भगवंत या अध्यायात आपणहूनच अर्जुनाला विज्ञानासहित ज्ञान सांगण्याला उद्युक्त झालेले आहेत. भगवंत म्हणतात की इदम तु ते गुह्यतमम प्रवक्ष्याम्यनुसूयवे ज्ञानम विज्ञान सहितम यज्ञात्वा मोक्षसे शुभात. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे की मी तुला विज्ञानासह ज्ञान सांगतो आणि ते जाणल्यामुळं तू अशुभापासून म्हणजेच दुःखप्रद अशा संसारापासून मुक्त होशील. त्यात त्यांनी अर्जुनाला अनसूयवे असं विशेषण वापरलेले आहे. यावरून हे ज्ञान मिळवण्याचा अधिकारी कोण ते स्पष्ट होते. दोषदृष्टीरहित असा भक्त हा या ज्ञानाचा अधिकारी आहे. या पहिल्या श्लोकावर विवरण करताना स्वामीजींचा पहिला अभंग चरण आहे, पार्था पुन्हा तुझ सांगेन हे बीज अंतरीचे गुज जीवाची या. यातील पुन्हा या शब्दानं हा सातव्या अध्यायाशी या अध्यायाचा असलेला संबंध दिसून येतो. पहिल्या श्लोकात अर्जुनाला अनसूयवे असं विशेषण भगवंतांनी वापरलेलं होतं. असूयारहित असलेला असा अर्जुन हा या ज्ञानाच्या श्रवणाचा अधिकारी आहे असं भगवंतांचं म्हणणं होतं. त्या म्हणण्याला अनुसरून ज्ञानदेवानी अर्जुनच या ज्ञानाचा अधिकारी कसा आहे ते स्पष्ट केलेले आहे. ही अगदी जीवाच्या आतली गोष्ट असताना ती भगवंतांना अर्जुनालाच का सांगावीशी वाटली?
याचं उत्तर सांगताना स्वामी सांगतात की ऐशा परी निज अंतरीची खूण कागा उकलून दाखवावी, तुझ शंका ऐसी येणे स्वाभाविक, तरी सुज्ञ ऐक सांगू आता. करावे श्रवण घ्यावे समजून, ऐसी आस्था पूर्ण तुझे ठाई. तुझ्या ठाई ऐकून घेण्याची पूर्ण आस्था आहे. अर्जुन म्हणजे आस्थेचे म्हणजे श्रद्धेचे दुसरं नाव आहे. सांगितलेल्या गोष्टीचा अनादर करण्याचे तो जाणत नाही. तसंच आणि आम्ही जे जे सांगू तुझं सुज्ञ, तयाची अवज्ञा करीसी न. आम्ही तुला जे जे काही सांगणार आहोत त्याची तू अवज्ञा करणार नाहीस. म्हणजे तुझ्या ठाई ऐकून घ्यायची आस्था आहे आणि तू सांगितलेल्या गोष्टीची अवज्ञा करणार नाहीस, आणि म्हणून आम्ही हे तुला आपणहून सांगत आहोत. ज्ञानदेवाने येथे अर्जुनाला प्राज्ञ, आस्थेचेच दुसरं नाव म्हणजे अर्जुन व सांगितलेल्या गोष्टीचा अनादर न करणारा अशी अर्जुनाची तीन वैशिष्ट्ये सांगितली आहेत. प्रज्ञा म्हणजे बुद्धी, त्या बुद्धीने युक्त तो प्राज्ञ. आत्मज्ञानाला उपयोगी असणारी सूक्ष्म बुद्धी तीच खरी प्रज्ञा. अशीच सूक्ष्म बुद्धी अर्जुनाकडे होती. भगवंत बोलत असलेल्या गोष्टीचा आशय त्याला लगेच कळत होता. भगवंतांवर त्याची अनन्य निष्ठा होती, त्यामुळे तो भगवंतांच्या बोलण्याचा अनादर करत नव्हता. त्यामुळे हे ज्ञान श्रवण करण्यास भगवंतांच्या मते अर्जुन हा योग्य अधिकारी होता. म्हणून स्वामीजी म्हणतात, बोलू नये तरी बोलणे ते घडो, गूढपणा मोडो आमुचे ग, परी आमुची या जीवीचे जे गुज, तयाची उमज पडो तुझ. की एक वेळ ज्ञानाचे गुप्तपण नाहीसे झाले तरी चालेल, किंवा आपल्याला न बोलावे ते बोलावे लागले तरी चालेल, परंतु आपल्या जीवीची गुजगोष्ट आहे ती अर्जुनाला प्राप्त व्हावी अशी त्यांची मनापासूनची इच्छा आहे. म्हणूनच तेही गुप्त अशी राजविद्या अर्जुनास द्यायला तयार झालेले आहेत. विद्या द्यायला गुरु तयार असतात. ती विद्या आपल्या जवळ ठेवून तिला संकुचित करणे गुरुंना आवडत नाही, पण तरीही ती विद्या ग्रहण करणारा सुद्धा तेवढ्याच तोडीचा लागतो. ही गोष्ट त्यांनी दोन दृष्टांतांनी स्पष्ट केली आहे. शिष्य कसा असावा ते सांगताना स्वामीजी म्हणतात, या लागी सुमन आणि शुद्ध मती अनन्य जे होती अनिंदक, गौप्य तरी तेही तया प्रती सुखे आपुलिया मुखे सांगावेगा. जो सुमन, शुद्धमती, अनिंदक व अनन्य गतिका आहे त्यालाच जिव्हाळ्याची गोष्ट खुशाल सांगावी. सुमन म्हणजे मन चांगला असलेला. श्रीकृष्ण अर्जुनाला ही राजविद्या सांगायला आपणहून तयार झाले आहेत, कारण हे चारही गुण भगवंतांना अर्जुनाच्या ठिकाणी दिसून आलेले आहेत. तो सुमन म्हणजे चांगल्या मनाचा आहे, संकल्प विकल्पांचा त्याग केलेला आहे आणि त्याची सद्वचनावर श्रद्धा आहे. त्याची विषय वासना नाहीशी झालेली असल्यामुळं त्याची बुद्धी शुद्ध झालेली आहे. तो अनिंदक आहे म्हणजे तो परमार्थ साधनाची व ते सांगणाऱ्या वक्त्याची निंदा करत नाही. तसेच तो अनन्य गतिक म्हणजे एकनिष्ठ आहे. म्हणून श्रीकृष्ण निशंकपणे अर्जुनाला ज्ञान द्यायला तयार झालेले आहेत.
शिष्याकडे हे गुण असतील तर त्याला दिलेल्या ज्ञानाने तो कृतार्थ होतो आणि असा शिष्य सांप्रत अर्जुनासारखा दुसरा कोणीही भगवंतांच्या डोळ्यासमोर नाही. म्हणून भगवंत अर्जुनाला राजविद्या देण्यास तयार झालेले आहेत. श्रीकृष्ण जे गुह्यज्ञान अर्जुनाला देणार आहेत त्यासाठी अर्जुन कसा योग्य अधिकारी आहे ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं. आता श्रीकृष्ण जे वारंवार गुह्य गुह्य असं म्हणत आहेत ते गुह्य म्हणजे गुप्त अशी कोणती गोष्ट आहे याची श्रोत्यांना उत्कंठा लागून राहिलेली आहे हे जाणून ज्ञानदेव आता तीच गोष्ट स्पष्ट करत आहेत. आता भगवंत अर्जुनाला काय सांगणार आहेत, कोणती गुप्त गोष्ट सांगणार आहेत? ज्ञानदेवांचे भगवंत म्हणत आहेत की अर्जुना, तुला जी गुह्य गोष्ट सांगणार आहेत ती गोष्ट म्हणजे आत्मज्ञान. ते आत्मज्ञान तुला विज्ञानासह सांगणार आहे. तरी ज्ञान सांगेन सहजे विज्ञानेसी. सातव्या अध्यायात ज्ञानविज्ञानाचा विषय आलेला होता. सातव्या अध्यायातील ज्ञानदेवांच्या ओवीचा अनुवाद करताना स्वामींनी सांगितलं होतं, विज्ञानासहित ज्ञान ते सांगेन तळ हाती जाण रत्न जैसे. तीच गोष्ट या अध्यायात सांगताना स्वामीजी 89व्या अभंगचरणात म्हणतात, विज्ञानासहित तरी आता तुझ ज्ञान ते सहज सांगेन मी. तुला विज्ञानासहित ज्ञान सांगणार आहे. ज्ञान आणि विज्ञान म्हणजे काय हे सांगताना सातव्या अध्यायात पुढे स्वामीजींनी स्पष्ट केलं होतं की पांगुळ ते जेथे तर्काचे चातुर्य तेची ज्ञान होय धनंजय, त्याहून इतर जे का प्रापंचिक विज्ञान ते देख निसंदेह. धनुर्धरा सत्य मानणे विज्ञान तेची ते अज्ञान हेही जाण. आघवे अज्ञान जेणे हारपेल समूळ जळेल विज्ञानही, आणि ते ज्ञान सर्वथा आपण स्वरूपे होऊन राहू जेणे. असे सातव्या अध्यायामध्ये नवव्या अभंगचरणापासून स्वामीजींनी स्पष्टीकरण केलं होतं. ज्ञान कशाला म्हणायचं, विज्ञान कशाला म्हणायचं आणि अज्ञान कशाला म्हणायचं त्याच्याबद्दल.
दुसरा जो प्रपंच ते विज्ञान आहे आणि प्रपंचाच्या ठिकाणी खरेपणाची बुद्धी असणे त्याला अज्ञान असं म्हणतात. अज्ञान सर्व नाहीसे होऊन प्रपंचाचा पूर्णपणे निराश होईल व आपण ज्ञानस्वरूप होऊन जाऊ ते खरं ज्ञान. तेव्हा प्रपंचाचा निराश होऊन अज्ञान नाहीसं व्हायला हवं. म्हणजेच प्रपंचाच्या ठिकाणी जी मनुष्याची सत्यबुद्धी आहे ती नाहीशी व्हायला हवी, ती प्रपंचाचा निराश आपोआपच होणार आहे. यासाठी ज्ञान म्हणजे काय आणि विज्ञान म्हणजे काय ते कळलं पाहिजे. या सातव्या अध्यायातील ज्ञानविज्ञानासंबंधीचा विचार येथे गृहीत धरलेला आहे.
म्हणून ज्ञानदेव सांगतात की कोणत्याही गोष्टीचं सत्यज्ञान व्हायला हवं असेल तर त्या गोष्टीची परीक्षा केली पाहिजे. खरे खोटे एकत्र मिसळलेले असले की त्यातील सत्य गोष्ट निवडून बाजूला काढली पाहिजे.
आणि ते कसं सांगणार आहे त्याच्याकरता काही दृष्टांत आलेले आहेत. खरे आणि खोटं नाणं एकत्र असेल तर ते खरं नाणं ओळखून पारखून घ्यावं, किंवा हंसानं दूध आणि पाणी वेगळं करून दूध तेवढं स्वीकार करावं.
पाण्यात दूध जसं पूर्णपणे मिसळलेलं असतं, पाण्यातून नुसतं दूध आपल्याला वेगळं करता येत नाही. त्याप्रमाणे परमात्मा आणि संसार ही एकमेकात मिसळून गेलेली आहेत. त्या संसारातून परमात्मा वेगळा असा आपल्या अनुभवाला येत नाही, पण भगवंत राजहंसी वृत्तीनं ज्ञान आणि विज्ञान वेगळं करून दाखवणार आहेत. एक सच्चिदानंद परब्रह्म वाचून दुसरी वस्तू नाही असा बोध होणं हे खरं ज्ञान आहे. परंतु प्रपंच हा सत्य वाटत असल्यानं ते ज्ञान मनुष्याला होत नाही. तो परब्रह्माच्या अधिष्ठानावर भासणाऱ्या प्रपंचालाच खरं मानतो आणि सोन्याच्या अधिष्ठानावर भासणाऱ्या अलंकाराचं रूप खरं वाटून मूळ आधारभूत असलेल्या सोन्याला विसरून जावं तशी त्याची स्थिती होते.
आणि म्हणून भगवंत अर्जुनाला हे विज्ञानासहित ज्ञान सांगण्यास तयार झालेले आहेत. तैसे पार्था ज्ञान आणि का विज्ञान आता विभागून देऊ तुझं. ज्ञान आणि विज्ञान तुला आता वेगळं कळेल असं स्पष्टपणे सांगू. कारण का तैसे जाणीताजे प्रपंच आभास बांधोनी गाठीस प्रपंचाच्या मोक्ष सिंहासनी मुमुक्षु लागोन बैसविते जाण धनंजय. असं हे ज्ञान आहे ते साधकाच्या प्रपंचाचा आभास नाहीसा करून मोक्ष सिंहासनावर मुमुक्षुला बसवतं.
भगवंतांनी दुसऱ्या श्लोकात या ज्ञानाला राजगुह्य, पवित्र, उत्तम, प्रत्यक्ष अनुभवास येणारं, धर्मानुकूल व सुखाने सहज आचरण करता येणारे आणि अविनाशी अशी विशेषणं लावलेली होती.
त्याच विशेषणांच्या अनुरोधानं ज्ञानदेवांनी केलेल्या टीकेचं रूपांतर स्वामीजींनी 97व्या अभंग चरणापासून केलेलं आहे. तिथे त्यांनी ज्ञानाची महती गायलेली आहे. स्वामीजी 97व्या अभंग चरणात म्हणतात, जया ज्ञाना सर्व विद्यांची या गावी आचार्य पदवी गुरुत्वाची, सर्वही गुह्यात ज्ञान जे वरिष्ठ पवित्रात श्रेष्ठ असे जे का.
त्या ज्ञानाचे श्रेष्ठपण सांगताना त्यांनी त्या ज्ञानाला गुरुत्वाच्या आचार्य पदवीवर असणारं असं म्हटलेलं आहे. जाणण्याजोग्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये हे ज्ञान गुरुत्वाच्या पदवीवर आहे, म्हणजे उच्चस्थानी आहे. ते गुप्त गोष्टींचा स्वामी असून सगळ्यात पवित्र आहे. ते धर्माचे निजधाम म्हणजे धर्माचे राहण्याचं ठिकाण आहे.
ज्ञानदेवानी हे ज्ञान प्राप्त झाले असता जन्मांतराचं काम राहत नाही, मनुष्याची पुनर्जन्माच्या फेऱ्यातून सुटका होते असं सांगून अर्थविस्तारही केलेला आहे. भगवंतांनी हे ज्ञान प्रत्यक्ष अनुभवास येणारं असं म्हटलं होतं. ज्ञानदेव सांगतात की हे ज्ञान प्रत्येकाच्या हृदयात असतंच, फक्त गुरुमुखाने या ज्ञानाचा किंचित उदय झाला की ते आपोआप अनुभवास येऊ लागतं. हा अनुभव पायरी पायरीनं वाढत जातो व शेवटी भोगता भोग्य हा भेदही मावळतो आणि साधक ज्ञानस्वरूप होऊन राहतो. जीव मूलतः परब्रह्मस्वरूप असून सुद्धा जोपर्यंत त्याचे ब्रह्माशी ऐक्य होत नाही तोपर्यंत तो स्वतःला परब्रह्मापासून वेगळा समजतो. हे ऐक्य साधण्याकरता साधकाला क्रमाक्रमानं पायरी पायरीनं आपली प्रगती करून घ्यावी लागते. साधक जसा जसा एक एक पायरीने वर जात राहील तसा तसा सत्वगुणाचा उत्कर्ष होतो व सुखरूप आत्मा त्यात प्रतिबिंबित होतो. त्यामुळं सुख वाढत जातं. जोपर्यंत द्वैत असतं तोपर्यंत मी सुखी आहे अशी चित्ताला जाणीव होत असते. या अलीकडच्या काठावर चित्त केवळ सुखानं भरून असतं. शेवटी ऐक्य झाल्यावर आपण स्वतःच ज्ञानस्वरूप आहोत असा त्याला अनुभव येतो. भोगता भोग्य यांना मिठी पडते, म्हणजे त्यांचं ऐक्य होतं. ही स्थिती गुरुकृपेने प्राप्त होणारी असल्यामुळं सुलभ आणि सोपी आहे असं ज्ञानदेवाने सांगितलेलं आहे. भगवंतांनी हे ज्ञान अव्यय आहे असं सांगितलं होतं. ज्ञानदेवांनी या ज्ञानाचे अव्ययत्व तीन अंगांनी स्पष्ट केलेलं आहे.
घेता अनुभव होईना जे उणे, अविकारपणे अवीट जे.
हे ज्ञान प्राप्त झाले की हातून जात नाही, अनुभवले तरी कमी होत नाही आणि त्यात विकारही उत्पन्न होत नाही. अशा प्रकारे भगवंतांनी या ज्ञानासाठी योजलेल्या सर्व विशेषणांचं विवरण ज्ञानदेवांनी कोठे कोठे अर्थविस्तार करून केलेलं आहे.
अभंगचरण 73 ते 115 पर्यंत महत्वाचे तीन विषय आलेले. पहिलं म्हणजे हे ज्ञान भगवंत अर्जुनालाच का सांगणार आहेत, त्या निमित्ताने अधिकारी साधक कोण आहे ते सांगितलं आहे. दुसरा भाग आहे विज्ञानासहित ज्ञान का सांगणार आहेत ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं आहे. आणि तिसरा भाग आहे ज्ञानाची महती काय आहे. तसंच ज्ञानदेवाने वापरलेले दृष्टांत पण चपखल आहेत. पहावे आपण असे आपण या नाव ज्ञान. एरवी आपण जे ज्ञान करून घेतो ते दुसऱ्या गोष्टींचे, अनात्म पदार्थांचे, आपल्याहून भिन्न पदार्थांचे, पण ते खरे ज्ञान नाही. स्वामी स्वरूपानंद पत्रमंजुषेमधील 47व्या पत्रात म्हणतात, देहभाव दूरी करोन अहम आत्मा स्वानंद घन, ऐसे भावित प्रतिक्षण लाभे समाधान अखंडित. स्वानंद घन अशा आत्म्याचं ज्ञान देहभाव दूर करून घ्यायला पाहिजे, तरच समाधान अखंडित असं समाधान लाभेल.
आत्मा आणि अनात्मा यांची सरमिसळ झालेली आहे. जीव परमात्मा स्वरूप हे आपले खरे स्वरूप आहे हे न मानता देह म्हणजे मी असं मानतो. आचार्य सांगतात की सत्यानृते मिथुनी कृत्य असा हा लोकव्यवहार चाललेला आहे. तेव्हा सत्य काय व असत्य काय ते निवडून असत्याचा त्याग करून सत्याचा स्वीकार केला पाहिजे. आणि त्यासाठी ज्ञानदेवाने खरे खोटे नाणे, राजहंसाचे दूध आणि पाणी वेगळे करणे, वाऱ्यावर धान्य उफाळून अचल धान्य मिळवणे असे चपकल दृष्टांत दिलेले आहेत. अशा प्रकारे दृष्टांतांच्या अंगाने सुद्धा ज्ञानेश्वरीचा अभ्यास आपण केला पाहिजे. आता पुढील ओव्यांचं विवरण आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.